नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं StudyMasteriousMarathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आचार्य_बाळशास्त्री_जांभेकर यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. आजचा हा व्हिडिओ आपल्या येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे, तरी सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओच्या शेवटी काही क्वेश्चन दिलेले आहेत, त्यांचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. चला तर सुरू करूया. आचार्य_बाळशास्त्री_जांभेकर यांचा कार्यकाल 6 जानेवारी 1812 ते 17 मे 1846 एवढं होतं. त्यांचं जन्मगाव पोंभुर्ले, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. त्यांची विशेष ओळख, त्यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखल्या जात होते. बाल बृहस्पती, बाळबोध, गीता पठण, लघुकौमुदी हे त्यांचे बालबृहस्पती होते. त्यांनी महाकाव्य यांचा अभ्यास केला होता. त्यांनी महाकाव्य याचा अभ्यास केल्यामुळे त्यांना जस्टिस ऑफ the peace ही पदवी दिल्यात गेलेली होती. ठीक आहे मित्रांनो, आचार्य_बाळशास्त्री_जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखल्या जातात. त्यांचं जन्मगाव हे पोंभुर्ले, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. त्यांचा जन्म 6 जानेवारी 1812 तर त्यांचा मृत्यू 17 मे 1846 एवढं होतं. ठीक आहे मित्रांनो, त्यांना मिळालेली पदवी जस्टिस ऑफ the peace. त्यांची काही विशेष ओळख आहेत. त्यांना लोक मराठी वृत्तसृष्टीचे जनक म्हणून ओळखत होते. त्यांना आद्य सुधारक, आद्य इतिहास संशोधक, राष्ट्रजागृतीचे अग्रदूत, सुधारणावाद्याचे प्रवर्तक, आधुनिक महाराष्ट्राचे आद्य ऋषी आणि व्यासंगी पंडित हे अशा प्रकारे त्यांची काही ओळख होती. ठीक आहे मित्र, त्यांना स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते, स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते होते. महाराष्ट्रातील पहिले समाज प्रबोधनकार म्हणून ते ओळखले जात होते. आणि त्यांना अवगत असलेल्या भाषा बघायच्या आहेत. त्यांना कोणत्या कोणत्या भाषा अवगत होत्या तर त्यांना संस्कृत, मराठी, इंग्रजी, कानडी, गुजराती, बंगाली आणि फारसी ह्या एवढ्या भाषा त्यांना अवगत होत्या. प्रोफेसर अलिबार यांच्याकडून गणित व ज्योतिषशास्त्र विषयाचे त्यांनी अध्ययन केले होते आणि ते पहिले मराठी शिक्षणाधिकारी पण झाले होते. ठीक आहे मित्रांनो, त्यांचे काही शैक्षणिक कार्य आपल्याला बघायचे आहेत. त्यांनी काही शैक्षणिक कार्य केलेले आहेत. त्यांनी अक्कलकोटच्या युवराजचे शिक्षक पदही नियुक्त, त्यांची अक्कलकोटच्या युवराजचे शिक्षकपदी त्यांची नियुक्ती झालेली होती आणि बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे उपसचिव व नंतर सेक्रेटरी ते झाले होते. ठीक आहे मित्रांनो, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे उपसचिव आणि नंतर ते सेक्रेटरी झाले होते. त्याच्यानंतर एल्फिन्स्टन महाविद्यालयात गणिताचे पहिले सहाय्यक प्रोफेसर आणि तसेच इंग्रजी, खगोलशास्त्र व भौतिकशास्त्र या विषयाचे सहाय्यक प्राध्यापक ते होते.
हे बघा मित्रांनो, त्यांची काय ओळख शैक्षणिक कार्य काय आहे तर त्यांनी अक्कलकोटच्या युवराजच्या शिक्षकपदी त्यांची पहिली तर निवड झाली होती. त्यानंतर त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे ते उपसचिव आणि नंतर ते सेक्रेटरी झाले होते. आणि त्यानंतर त्यांनी एल्फिन्स्टन महाविद्यालयात गणिताचे पहिले सहाय्यक प्रोफेसर ते झाले होते. कोणत्या महाविद्यालयात झाले होते तर एल्फिन्स्टन, आणि कोणत्या विषयात तर गणित या विषयात ते सहाय्यक प्रोफेसर झाले होते. आणि तसेच इंग्रजी, खगोलशास्त्र व भौतिकशास्त्र या विषयाचे ते सहाय्यक प्राध्यापक पण होते. ठीक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर दादाभाई नौरोजी व गणित पंडित केरुनाना क्षत्रे यांचे ते विद्यार्थी होते आणि पाठ्यपुस्तकाची निर्मिती करून महाराष्ट्रात शिक्षणाचा पाया घातला. त्यांनी काय केलेलं आहे तर पाठ्यपुस्तकाची त्यांनी निर्मिती केली व महाराष्ट्रात त्यांनी शिक्षणाचा पाया घातला होता. आणि मुंबई इलाख्यातील शाळेचे इन्स्पेक्टर आणि मुंबई इलाख्यातील शाळेचे इन्स्पेक्टर पण ते झाले होते. आणि इंग्रजी शिक्षणाचे समर्थक, ते इंग्रजी शिक्षणाला समर्थक करायचे. त्यानंतर कुलाबा वेधशाळेचे संचालक व मुंबई कोर्टचे ज्युरीचे सदस्य पण झाले होते ते. पहा मित्रांनो, दादाभाई नौरोजी व गणित पंडित केरुनाना क्षत्रे यांचे हे विद्यार्थी होते आणि त्यांना पाठ्यपुस्तक निर्मिती करून त्यांनी महाराष्ट्र शिक्षणाचा पाया पण घातला होता. आणि त्यानंतर त्यांनी मुंबई इलाक्यातील शाळेचे ते इन्स्पेक्टर पण झाले होते आणि इंग्रजी शिक्षणाचे ते समर्थक पण होते. त्यानंतर कुलाबा वेधशाळेचे संचालक व मुंबई कोर्टचे ते ज्युरीचे सदस्य होते. ठीक आहे. वृत्तपत्रकारिता, त्यांनी काही वृत्तपत्र काढलेले आहेत. तर त्यांचं वृत्तपत्र आहे हे दर्पण. त्यांनी दर्पण वृत्तपत्रक हे 6 जानेवारी 1832 या साली का त्यांनी काढलं होतं आणि मराठी भाषेतील ते पहिले वृत्तपत्रक होते आणि ते मे 1832 पासून ते साप्ताहिक झालेले होते. आणि त्यानंतर पश्चिम भारतातील पहिले इंग्रजी व मराठी वृत्तपत्र त्यांनी काढले होते आणि इंग्रजी विभागातील वृत्तपत्र हे जांभेकर यांच्या हाती होते आणि मराठी हे रघुनाथ हरिश्चंद्र व भाऊ महाराज यांच्या हाती होते. ठीक आहे मित्रांनो, त्यांनी दर्पण वृत्तपत्र हे कधी काढले होते तर 6 जानेवारी 1832 साली त्यांनी दर्पण हे वृत्तपत्र काढले होते आणि हे वृत्तपत्र मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र होते आणि त्यांचे मे 1832मध्ये त्यांनापासून ते साप्ताहिक झाले होते. भारतीयांनी सुरू केलेले हे पहिले नियतकालिक होते आणि भाऊ महाराजांनी यांच्यात मदत केली होती. त्यानंतर यांचे विषय जे होते या नियतकालिकाचे ते विषय होते हिंदू विधवा विषय होते हिंदू विधवा, पुनर्विवाह, व्यवसाय शिक्षणाची आवश्यकता, बंगाली रंगभूमी, रहदारी आणि जकात. आणि या नियतकालिकेची छपाई कुठे होत होती तर मेसेंजर प्रेसमध्ये त्यांची छपाई होत होती.
ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर कासवजी करसेटजी नावाच्या पारशी गृहस्थाने रघुनाथ हरिश्चंद्रजी या नावाच्या गृहस्थाकरिता छापला. त्यानंतर 26 जून 1840ला शेवटचा अंक प्रसिद्ध, लास्ट फेअरवेल संपादकीय लेख लिहून निरोप. नंतर Limited Services Gazette and Literary Chronicle या पत्रात विलीन. हे बघा मित्रांनो, इथे काय आहे तर कासवजी करसटेजी नावाच्या पारशी गृहस्थाने रघुनाथ हरिश्चंद्रजी या नावाच्या गृहस्थाकरिता छापला होता आणि त्यानंतर 26 जून 1840ला शेवटचा अंक प्रसिद्ध, 26 जून 1840ला या नियतकालिकेचा शेवटचा अंक प्रसिद्ध झाला होता आणि याला इंग्लिशमध्ये लास्ट फेअरवेल संपादकीय लेख असे पण म्हणतात. आणि नंतर याचे कशामध्ये रूपांतर झाले होते तर याचे Limited Service Gazette and Literary Chronicle या पत्रात त्याचे विलीन झाले होते. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर दिग्दर्शन 1840मध्ये झाले होते. त्याचे स्वरूप होते शैक्षणिक आणि याचे होते आधुनिक भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, व्याकरण, गणित. दिग्दर्शनाच्या प्रस्तावनेतील लेखामुळे गव्हर्नर सर जेम्स कार्नबानी 1840मध्ये त्यांना जस्टिस ऑफ पीस प्रदान. कार्नबानी यांना 1840मध्ये जस्टिस ऑफ पीस हे प्रदान केले गेले होते. आणि जे दिग्दर्शक 1840मध्ये सुरू झाले त्याचे स्वरूप हे शैक्षणिक होते आणि त्यांना आधुनिक भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, व्याकरण आणि गणित हे ह्या दिग्दर्शकाचे हे विषय होते. ठीक आहे मित्रांनो. शिक्षण कार्य आहेत ते पाहूया. बालविवाह, पुनर्विवाह, सतीप्रथा याबद्दल जांभेकरांनी सर्वप्रथम लिखाण केले व या प्रथांना विरोध केला, म्हणून स्त्री शिक्षणाचे ते पहिले पुरस्कर्ते ठरतात. ठीक, बघा मित्रांनो, इथे त्यांनी काय केलेलं आहे तर बालविवाह, पुनर्विवाह, सतीप्रथा याबद्दल जांभेकरांनी सर्वप्रथम लिखाण केले व या प्रथांना विरोध केला, म्हणून त्यांना स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते पण म्हटले जाते. त्यांचे काही ग्रंथसंपदा आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. त्यांनी इंग्लंड देशाची खबर, ज्योतिषविद्या सारसंग्रह, नीतिकथा, हिंदुस्थानचा इतिहास सध्याचे भाषांतर, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, हिंदुस्थानातील इंग्रजी राजाचा इतिहास आणि ज्ञानेश्वरी शून्यलब्धी हे एवढ्या सर्व त्यांच्या ग्रंथसंपदा आहेत. ठीक आहे मित्रांनो.
बाळशास्त्री जांभेकर यांची आज आपण माहिती बघितलेली आहे. तर व्हिडिओच्या शेवटी आपण काही क्वेश्चन दिलेले आहेत, तर त्यांचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. ठीक आहे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.